नगर शहरसह जिल्ह्यात विधानसभा मतदान शांततेत. नगर जिल्ह्यात साधारण अंदाजे सदुसष्ट पॉईंट आठ मतदान झाले असून अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात सुमारे त्रेसष्ट पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झाले होते. मात्र अंतिम आकडेवारी रात्री उशिरापर्यंत मिळाली नव्हती. नगर जिल्ह्यासह शहरात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मतदान शांततेत पार पडले. मतदान केंद्र परिसरात पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त करण्यात आला होता. अहमदनगर जिल्ह्यातील बारा मतदारसंघातील आकडेवारी खालीलप्रमाणे. दोनशे सोळा अकोले एकाहत्तर पॉईंट सत्त्याण्णव टक्के, दोनशे सतरा संगमनेर चौऱ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के, दोनशे अठरा शिर्डी चौऱ्याहत्तर पॉईंट बावन्न टक्के, दोनशे एकोणीस कोपरगाव एकाहत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, दोनशे वीस श्रीरामपूर सत्तर पॉईंट बारा टक्के, दोनशे एकवीस नेवासा एकोणऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के, दोनशे बावीस शेवगाव अडुसष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के, दोनशे तेवीस राहुरी चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, दोनशे चोवीस पारनेर सहासष्ट पॉईंट सत्तावीस टक्के, दोनशे पंचवीस अहमदनगर शहर त्रेसष्ट पॉईंट पंच्याऐंशी टक्के, दोनशे सव्वीस श्रीगोंदा बहात्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के, दोनशे सत्तावीस कर्जत जामखेड पंच्याहत्तर पॉईंट सत्तावीस टक्के.
Zero News, it's news impact.